आम्हाला आमचा जिल्हा दिसतो आम्हाला महागाई दिसते शेतकऱ्याचे हाल दिसतात पाण्याची वाईट परिस्थिती दिसते आम्ही इथलंच बोलणार आम्ही गावातच बोलणार आम्ही गल्लीतलंच बोलणार तुमच्या तालुक्यात जेवढा संपर्क आहे असं म्हणतात तो जनतेत नाहीये फक्त प्लॉट वाले वाळूवाले वाले या लोकांच्यातच फिरायचं काय घडी राऊत काय त्यांना संजय राऊताला कळलं दिसलं कुणाबाई सांगलीत ना आली फिरून गेली आता इलेक्शन लागले अठ्ठेचाळीस मतदारसंघात दिवस पंधरा वीस दिवस असतात त्यातला आठवडा घालवलाय सांगलीतच सकाळी टीव्ही चालू केला भारतात निवडणूकच नाही निवडणूक फक्त सांगलीचीच लागली दुसरं काय गडी बोल ना मला ऐकायला मिळालं अमित शाह येणार आहेत मोदी येणार आहेत पुन्हा म्हणतात हे हे अपक्ष आहे आम्ही विचार करतोय अरे मग अपक्ष विचार करत त्यांनी एवढं काय घाबरलं आहे आणणार मोठे लोकांना त्याचा प्रचार करणार मी आता काय बी करा कुठल्या <laughs> <laughs> मंचावर कुठला <पुट्ला> नेता गेला फरक गावोगावी भेटी आहे चांगलं वातावरण चांगला प्रतिसाद काँग्रेस पक्षाच्या दृष्टीनं आम्हाला वाटत निवडणुकीच्या काळात परत तुमच्या तालुक्यात येत असताना आपल्याकडे चिन्हच काँग्रेसचं नसेल असं आम्हाला वाटलं नव्हतं हे का घडलं कशामुळे घडलं कुणी काय डाव रचला कुणी काय षडंत्र केलं का तुम्हाला कुणाला भाई सांगायला लागत नाही सगळ्यांना माहित आहे सगळ्यांनी तो ओळखून आहे माझ्यापेक्षा जास्त कदाचित तुम्हाला प्रत्येकाला माहित आहे की नेमकं घडलं काय खूप लोकांचे नवीन नवीन टीका तुम्हाला ऐकायला मिळतात आधी टिका होती सत्तर वर्षात काय केलं ते ना आम्ही वसंतदाच काय काय काम सांगा चालू केलं तर पुन्हा म्हणता दादांच्या काळातलं सामोरे आत्ताच सांगा आता तर आम्हाला तुम्ही तिकीट बी दिलेलं आहे तुम्ही दहा वर्षात काय केलं ते सांगा त्याला फडणवीस येऊन म्हणतात गल्लीच्या गोष्टी सोडा दिल्लीचं बोला दिल्लीच बोला आता आम्हाला गल्लीच दिसते आम्हाला आमचा जिल्हा दिसतो आम्हाला महागाई दिसते शेतकऱ्याचे हाल दिसतात पाण्याची वाईट परिस्थिती दिसते आम्ही इथलंच बोलणार आम्ही गावातच बोलणार आम्ही गल्लीतलंच बोलणार आम्हाला ते दिल्लीत काय चालले कळत नाही दहा वर्ष खासदारांनी स्वतःचा स्वतः पलीकडे काही पाहिलं नाही त्यांची इस्टेट कशी वाढेल माझा एखादा चार कारखाना कसा होईल कुठे कुठे जमिनी घेता येईल तुमच्या तालुक्यात जेवढा संपर्क आहे असं म्हणतात तो जनतेत नाहीये फक्त प्लॉट वाले वाळूवाले धंदेवाले या लोकांच्याच फिरायचं जमिनी अडकलेल्या कुणाचे बळकवून दमदाटी करून ताब्यात घ्यायच्या कलेक्टरकडे खासदारकीचं वजन वापरून सोडवून घ्यायच्या प्लॉटिंग करून घ्यायचं ह्याच्या पलीकडे खासदारांनी दहा वर्षात काय केलं नाही आणि त्याला करायचं भेट आणि वर त्यांनी पुन्हा ते धरले आता काय कोण म्हणतात महाराज बिराज काय काय चालू असतात <laughs> उत्तर तालुक्यातली जास्त वेळ महाराज मटारपेटाने चर्चेचं काय चाललंय माहित नाही तर तेच चाललंय त्यामुळे वरनं काहीतरी करून तिकीट आणायचं आणि विरोधकात कुठल्याही परिस्थितीत विशाल पाटील उभारू नये यासाठी गेले चार महिने प्रयत्न चाललाय प्रत्येक ठिकाणी पाण्यात ठेवलेला आहे मला उमेदवारी मिळवण्याआधी प्रयत्न केला काँग्रेस पक्षाचा मी आधी जुळून घेतलं डॉक्टर विश्वित कदम विक्रांत सावंत जयश्री बहिणी पृथ्वीराज पाटील आम्ही सगळे गेलो त्याला काँग्रेसमधलं तिकीट फिक्स केलं पुन्हा त्याला लक्षात आलं काँग्रेस तिकीट यायला मिळते आता मला त्रास होणार मग डाव नाही जागा द्यायची वंचित आघाडीला पैलवानला तयार केलं वंचित आघाडीत पाठवलं वंचित आघाडीने जो, जो जाहीर पण केलं उमेदवारी दोन करा लक्षात आलं यांचा डाव काय शेवटी ते पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत प्रकाश आंबेडकर त्यांना पण कळते त्यांनी लगेच सांगितलं नाही बाबा इथं काय ते घोळ चालला तुला मी तिकीट देत नाही ती मागतच नाही सांगली पुन्हा यांचं नवीन टोक चाललं आता शिवसेनेकडनं घेऊया शिवसेनेत गेले काय गणेश राऊत काय त्यांना संजय राऊताला कळलं दिसलं कुणाबाई सांगलीत ना आली फिरून गेली आता इलेक्शन लागले अठ्ठेचाळीस मतदारसंघात दिवस पंधरावीस दिवस असतात त्यातला आठवडा घालवलाय सांगलीतच ते बी सवेला शंभर लोक गोळा होईल आज भरला इथून तिथून पैसे वाटले पाच हजार लोकाला आली पाचशे लोक तरी म्हणतात आमचंच रोज सकाळी टीव्ही चालू केला भारतात निवडणूकच नाही ना, निवडणूक फक्त सांगलीचीच लागली दुसरं काय घरी बोल नाच एवढं काय चाललंय त्या बद्दल कुणाला तरी पुन्हा खासदार करण्यासाठी कोण कोण एकत्र येते आज मला मला ऐकायला मिळालं अमित शाह येणार आहेत मोदी येणार आहेत आणि पुन्हा म्हणतात हे हे अपक्ष आहे आम्ही विचार करतोय अरे मग अपक्ष विचार करत त्यांनी एवढं काय घाबरलंय लय काम केलं मला लय संपर्क आव लय काम केलं लय संपर्क आहे तर दिल्लीतनं मुंबईतनं कशाला प्रचारला माणसं बोलत आहे आता त्यातलं बी काय होणार नाही त्याला लक्षात म्हणून म्हणतात नाही ना, ना, ना विशाल पाटलाची मदत कापली गेली पाहिजे ती महाविकास आघाडीच्या दमी उमेदवार दुरा कुस्तीचा जो आहे दुरा कुस्ती करणारा पडण्यासाठी लुभारलाय त्याला मत मतं पडली पाहिजे दोन मग मला नाही गांधी कुटुंबांना मोठे लोकांना त्याचा प्रचार करणार मी आता काय बी करा कुठल्या <laughs> <laughs> मंचावर कुठला नेता गेला फरक पडत नाही ही निवडणूक जनतेनं हातात घेतोय आम्ही सुद्धा पैसे देतो किती पाहिजे सांगा खासदार किती जाहीरच केलं आमदार की देतो दे पुन्हा मंत्री बी करतो स्वार्थासाठी जर मी माघार घेतली तर एक माझ्याकडे भांडवल आहे वसंतदादांचा क्रांतिकाराचा नातू तेच भांडवल घालवीन त्या जनतेचा रेट असेल उभारायचं आणि माझ्या नशिबात जर खासदार व्हायचं असेल तर मला जनताच खासदार करेल तर काय व्हायचं ते उदय आता काय शेंडे पार मी तोडो आपण उतरलोय ह्या तालुक्यात माझा संपर्क कमी आहे मी मान्य के केला आता कुणीतरी बोलले आणि मला पण जरा आमच्या भागात जोर आहे काय अडचण नाही एकतर आमच्या मतदान आहे मला काळजी आठपाडे पण काय होत मला खासदार भाषणात बोललं ऐंशी नव्वद हजार मताचं लीड खानापूर आठपाडीतनं मिळणार आमच्या विधानसभेला ता पण आमचे सुरेशबाब खाडे आमदार फिरतेचे मागच्या म्हटलेले एक लाखाच्या फरकात निवडणार मागच्या म्हणजे एक लाखाच्या फरकात निवडणार लाख मतभी पडली नाही या तालुक्यात मी तुम्हाला सांगतो आल्यावर मला लक्षात आलं एवढं प्रेम तुम्ही आम्हाला दाखवलंय बघून उत्साह बघून पक्ष नाही काय नाही सगळं कोण नेताय काय नेताय सगळ्याचे लोक एक संघ नेते सुद्धा त्या व्यासपीठावर दबाव पोटी गेलेली आहेत खुलाचही प्रेम त्या ठिकाणी आणि एवढं प्रेम तुम्ही आमच्या वसुंधा आज आजही करता जाणीव त्याची जाणीव आम्हाला आहे आणि कधीच तुटू देणार नाही निश्चितच हा आयुष्य आपल्यासाठी अहोरात्र झटणे राबणे हा ह्याच्यापुढे उद्दिष्ट असेल पाच वर्षाने निवडून आल्यावर पुन्हा तुमच्या पुढे येत असताना तुम्ही म्हटलाच पाहिजे की ह्या पोराला निवडून देऊन आम्ही चूक केली नाही आम्ही बरोबरच केलं ह्या पोराला एवढ्या वर्ष का दाबत होते का त्याला मागे ठेवत होते हे एकदा दाखवायची संधी तुम्ही मला द्या ही एवढीच विनंती लिफाफा हे चिन्ह आहे नवीन चिन्ह आहे ते पण आता आपल्या गोंदियात मुद्दाम चिन्ह चांगला मिळू प्रयत्न केला पण मी पण विचार केला लोकांनी ठरवलं असेल तर चिन्ह हुडकून उडकून आहे काय काळजी करत त्यामुळे हे आहे आमचा विचार आम्ही बदललेला आमचं जन्मभर किती म्हणलं आणि काही जरी झाले तर आम्ही आमच्या विचार तडजोड ठरतो हा चिन्हासमोर बटन दाबायचं आणि ह्या सांगली जिल्ह्याला आपला खासदार आपला स्वाभिमानाचा निर्णय आपला अस्मितेचा निर्णय घ्यायला तुम्ही सगळ्यांनी पुढाकार घ्यावा ही या ठिकाणी विनंती करतो